जनतेच्या प्रचंड पाठिंब्याने तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले narendra modi सध्या महाराष्ट्रातल्या विदर्भामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले narendra modi यांनी अनेक विकास कामांचं उद्घाटन केलं. तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेल्या narendra modi यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की आता विदर्भामध्ये लवकरच साडेतीन लाख इतकी जबरदस्त रोजगार निर्मिती होणार आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेल्या narendra modi यांनी महाराष्ट्रामध्ये खूप मोठी गुंतवणूक आणलेली आहे. महायुती सरकार म्हणजेच DEVENDRA FADANVIS, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांनाही तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेल्या narendra modi यांचा जबरदस्त पाठिंबा आहे. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की narendra modi यांचा उल्लेख करत असताना आम्ही सतत तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले narendra modi असं का म्हणत आहोत? त्याचं कारण असं आहे, THACKERAY आणि पवार यांचे समर्थक जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना हे कळावं की narendra modi तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. त्याचं कारण असं आहे की हेच लोक म्हणत होते की modi आता पंतप्रधान बनणार नाहीत म्हणून. narendra modi तिसऱ्यांदा पंतप्रधान बनले सुद्धा आणि धडाक्याने कामाला लागलेत सुद्धा. मात्र अजूनही पवार समर्थकांचा तो आधारवड महाराष्ट्र पेटवायच्याच गोष्टी करत आहे. सोबतच ठाकरेंचा घरगडी narendra modi यांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर टीका करतोय. या माणसाला दुसरा कामधंदा अजिबातच नाही आहे. narendra modi महाराष्ट्रात आले आणि ठाकरेंचा हा घरगडी बरळला नाही असं होणं शक्यच नाही. यावेळी सुद्धा हा घरगडी पुन्हा एकदा बरळला आहे. हा भोंगा काय बोललेला आहे, कशामुळे बोललेला आहे, हे या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती मित्रांनो, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत जातील. मित्रांनो, असं म्हणतात की ज्याला पितृदोष आहे तो बेताल वागतो, त्याची मती भ्रष्ट होते, त्याची बुद्धी काम करत नाही, तो व्यसनी होतो, तो महिलांचा अनादर करतो आणि ही सगळी लक्षणं भोंग्यामध्ये ठासून भरलेली आहेत आणि हे पदोपदी लगेच जाणवतं. या भोंग्याला जबरदस्त पितृदोष असावा, त्यामुळेच कदाचित हा भोंगा वेडाचे झटके आल्यासारखा वागत असतो. तेव्हा या भोंग्याने लवकरात लवकर या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये श्राद्धविधी करून आपल्या पितरांना तृप्त करावं आणि आपला पितृदोष कसा कमी होईल याकडे लक्ष द्यावं. मित्रांनो, पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये श्राद्धविधी का करावा, याशिवाय श्राद्धविधी आणि कावळ्याचं महत्त्व नेमकं काय आहे याची शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती सांगणारा एक सुंदर असा व्हिडिओ प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरून नुकताच प्रसारित केलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि श्राद्धविधी आणि कावळ्याचं महत्त्व हा व्हिडिओ नक्की बघा. हिंदू धर्मातील शास्त्र आणि नीती आपल्या प्रत्येकाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आपलं नैतिक कर्तव्य सुद्धा आहे मित्रांनो. तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. हिंदूंमधली एकजूट वाढवा. भोंग्याचं म्हणणं असं आहे की narendra modi महाराष्ट्रामध्ये नुसतेच येतात आणि उद्घाटन करतात, निघून जातात. त्यांना तर माहीत पण नसतं, त्यांना तर कळत पण नाही की आपण कशाचं उद्घाटन केलेलं आहे ते. कोणीतरी या भोंग्याला समजवा रे की narendra modi निर्व्यसनी व्यक्तिमत्व आहे. आपल्या आजूबाजूला काय घडत आहे, आपण काय करत आहोत याची त्यांना पूर्ण कल्पना असते. ते काही या भोंग्यासारखे गांजा पित नाहीत, दारू ढोसत नाहीत ना. narendra modi यांना या भोंग्यासारखा बायकांचा नाद आहे. खरं तर narendra modi महाराष्ट्रात येतात, उद्घाटन करतात, त्यांना माहीत आहे ते कशाचं उद्घाटन करत आहेत ते. अहो, हजारो कोटी रुपयांचा निधी जर केंद्र सरकार महाराष्ट्र सरकारला देत असेल तर narendra modi यांना माहीत नसेल का की आपण हा पैसा कशासाठी देतोय ते? narendra modi कशासाठी निधी देत आहेत, कशाचं उद्घाटन करत आहेत हे खरं तर या भोंग्यालाच कळत नाही. कारण हाच माणूस चोवीस तास गांजाच्या नशेमध्ये असतो आणि नशेडी माणसाला आपल्या आजूबाजूला काय सुरू आहे याचं काहीही सोयर सुतक नसतं, त्याला त्याच्याशी काही देणं घेणं नसतं, तो त्याच्याच धुंदीत असतो. तसाच हा भोंगा सुद्धा स्वतःच्याच धुंदीत आणि कैफात असतो. याला फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांचं गुणगान करायचं असतं आणि यांची चाटायची असते. शरद पवार आणि काँग्रेस यांनी निक्षून सांगितलेलं आहे की महाविकास आघाडी हाच मुख्यमंत्री पदाचा विधानसभेसाठीचा चेहरा आहे. मात्र हा भोंगा रोज पत्रकार परिषदेमध्ये रेटून लावत आहे की कोमटरावच मुख्यमंत्री पदासाठी लायक चेहरा आहेत. अरे जनता ठरवेल ना, तुम्ही कशाला घाई करताय? यांचा जागा वाटपावरूनचा अजून तिढा सुटत नाहीये. काँग्रेसला mumbai मध्ये जास्तीत जास्त जागा हव्या आहेत लढण्यासाठी, तर या कोमटरावांना जास्तीत जास्त जागा हव्या आहेत mumbai मध्ये लढण्यासाठी. यावरून कोमटराव, काँग्रेस आणि शरद पवार या तिघांमध्ये सुद्धा घमासान सुरू आहे. या भोंग्याचं म्हणणं असं आहे की काँग्रेसचे जे तेरा खासदार निवडून आलेले आहेत ते कोमटरावांच्या समर्थकांच्या मतदानामुळे निवडून आलेले आहेत. अहो, कोमटरावांकडे समर्थक उरलेत का आता? अजिबातच नाही. उलट कोमटरावांच्या गटाला जी मतं पडली ना ती काँग्रेस आणि शरद पवार यांच्या कृपेमुळे पडलेली आहेत. राहुल गांधी यांच्या खटाखट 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 योजनेमुळे लोक बधीर झाले आणि त्यांनी भ्रमित होऊन मतदान केलेलं आहे. यामध्ये मनोज जरांगे फॅक्टर सुद्धा थोडाफार होता. याचा अर्थ असा नाहीये की ते सगळे मुस्लिम मतदार आणि मनोज जरांगे यांचे समर्थक यांचं कोमटरावांना समर्थन आहे किंवा पाठिंबा आहे, अजिबातच तसं नाहीये. तरी सुद्धा हा भोंगा काँग्रेसला म्हणतो की नाना पटोले लक्षात ठेवा, लहान भाऊ कोण आहे आणि मोठा भाऊ कोण आहे हे निवडणुकीमध्ये सगळ्यांना समजणार आहे. इथं यांची उमेदवार घोषित करायची बोंब आहे, यांच्याकडे द्यायला उमेदवार नाहीत आणि हे बघा काय बाता करतायत, मोठा भाऊ कोण आणि छोटा भाऊ कोण.
बाळासाहेब थोरात यांनी पत्रकार परिषद घेऊन या भोंग्याची चांगलीच उतरवली. बाळासाहेब थोरात तर स्पष्ट बोललेले आहेत की संजय राऊत यांनी आपलं तोंड जरा नियंत्रणामध्ये ठेवावं. त्याचं कारण असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिघांच्याही सहकार्याने एकमेकांचे उमेदवार निवडून आलेले आहेत, तेव्हा कोण मोठा आणि कोण छोटा असला फालतू वाद भोंगा राऊताने घालू नये. या भोंग्याचं म्हणणं आहे की narendra modi हे अज्ञानी आहेत, त्यांना काहीच कळत नाही. मात्र वस्तुस्थिती अशी आहे की narendra modi हे ज्ञानी आहेत. जर ते अज्ञानी असते तर तीन तीन वेळा देशाचे पंतप्रधान झाले नसते. मुख्यमंत्री पदाची आपली कारकीर्द जबरदस्तपणे गाजवल्यानंतर narendra modi यांनी दोन टर्म पंतप्रधान म्हणून तुफान काम केलेलं आहे आणि आता तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा narendra modi यांचं जोरदार काम सुरू झालेलं आहे. खरा अज्ञानी तर या भोंगा राऊतांचा घरमालक आहे. या कोमटरावांनी स्वतःच मंचावरून निर्मला सीतारमण यांच्या बाजूला उभं राहून जाहीरपणे सांगितलेलं होतं की निर्मला जी, मुझे आपका बजट समझ में ही नहीं आता है, जब तक मुझे आपका बजट समझ में आए तब तक आपका अगला बजट आ जाता है, इसलिए कुछ तो बात करनी पड़ती है ना बजट पर, इसलिए मैं कह देता हूं कि ये अमीरों को अमीर बनाने वाला बजट है और गरीबों को गरीब बनाने वाला बजट है. आणि त्या गोष्टीवर तिथे उपस्थित सगळे जण फिदी फिदी हसत होते. या कोमटरावाला असं वाटलं की आपण नेहमी सारखीच काहीतरी मस्त कॉमेडी केलेली आहे आणि त्याच्यामुळे लोकांना आता करमणूक मिळाली आणि म्हणून लोक हसतायत. खरं तर लोक यांच्या मूर्खपणावर हसत होते, या माणसाच्या फालतूपणावर हसत होते आणि या लोकांनी म्हणजे तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी डोक्याला हात मारून घेतला असेल की कसला दळभद्री आणि अज्ञानी व्यक्ती मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसला होता. narendra modi, DEVENDRA FADANVIS यांचा विषय निघाला आणि या भोंगा राऊत आणि कोमटरावांनी टीका केली नाही असा एकही दिवस गेलेला नाही. काँग्रेस यांना रोज घरचा आहेर देत आहे, मात्र हे निर्लज्ज तो आहेर सुद्धा स्मितहास्य करून स्वीकारत आहेत. मित्रांनो, भोंगा राऊत आणि कोमटराव यांच्या निर्लज्जपणावर दोन शब्द तुमच्या मनामध्ये जे काही आहेत कमेंटमध्ये नक्की मांडा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. मित्रांनो, आपला धर्म आणि आपलं शास्त्र यांची सुयोग्य माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. ती माहिती आपल्या पुढच्या पिढीला आपण देणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू धर्माचा विचार, शास्त्र, नीती, त्यांमागे असलेले वैज्ञानिक दृष्टिकोन सगळ्यांपर्यंत पोहोचावेत यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हा नवा उपक्रम सुरू केलेला आहे. नवं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर श्राद्ध विधी, पितृपक्ष आणि श्राद्धविधीनंतर कावळ्याचं महत्त्व यावर धर्मशास्त्र आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांवर आधारित एक सुंदर असा व्हिडिओ प्रसारित केलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. मित्रांनो, त्या लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा. आपल्या मित्रपरिचितांमध्ये लाईक करून शेअर सुद्धा भरपूर करा. मित्रांनो, आपल्या विधींवर, आपल्या प्रथांवर, आपल्या परंपरांवर जे लोक घाणेरडी भाषा वापरून टिंगलटवाळी करतात अशांना चोख उत्तर देण्यासाठी आपल्याला सुद्धा चोख माहिती असणं खूप गरजेचं आहे. म्हणून हिंदू प्रपंचच्या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभाग घ्या, सामील व्हा. व्हिडिओजला लाईक करा, मित्रपरिचितांमध्ये शेअर करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदूंमधली एकजूट आपल्याला वाढवायची आहे आणि हे काम आपल्या सगळ्यांना मिळून करायचं आहे. आपल्यातली एकजूट हेच आपलं अस्तित्व आहे. तेव्हा जातीपातीवर न बोलता, जातीपातीमध्ये न भांडता हिंदू म्हणून सगळेजण एकत्र येऊया. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. दोन चार जोडे सणसणीत भोंगा राऊत आणि कोमट रावांना तुमच्या खास स्टाईलमध्ये नक्की मारा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, Bharat माता की जय, जय भवानी, जय श्रीराम.